स्वामी समर्थ. गणपती उत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणपती उत्सव हा काही फक्त उत्सव किंवा सण नसून त्याचं धार्मिक महत्त्वसुद्धा खूप आहे. काय होतं याच्यामुळे? नवचेतना आणि शुद्धीकरण होतं. भक्त घरात गणेश मूर्ती आणून पूजा करतात. <clears throat> त्यामुळे आपलं मानसिक आध्यात्मिक शुद्धीकरण तर होतेच होते, शिवाय संकटाचं निवारणसुद्धा होतं. गणपतीला संकटमोचक असं म्हणलं जातं. त्याची आराधना केल्यामुळे सगळ्या अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे गणपती सणामुळे किंवा उत्सवामुळे एकता आणि भक्तिभाव सगळ्यांमध्ये निर्माण होतो, कारण सगळेजण एकत्र येऊन गणेश मूर्तीची स्थापना करतात आणि सामूहिक प्रार्थना, सेवा, समाजात एकता वाढते. त्याच्यामुळे धार्मिक अनुष्ठानाचे सुद्धा महत्त्व आहे, कारण गणपतीपूजन, आरती, mantrjap, यज्ञ, कथावाचन, कीर्तन ह्या सगळ्या गोष्टी आपोआप घडतात आणि त्यामुळे मनाची स्थिरता आणि श्रद्धासुद्धा वाढते. आता गणपतीची जी उत्सवाची परंपरा आहे ती गणपती घरामध्ये आणूनच होते किंवा सार्वजनिक मंडळामध्ये मूर्ती आणून होते. दररोज सकाळ संध्याकाळ आरती होते आणि सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती खूप विशेष आहे. मोदक, लाडू आणि पुरणपोळी हे गणपतीचे अगदी आवडते नैवेद्य म्हणले जातात. थोडक्यात काय, तर हा एक सांस्कृतिक, सामाजिक आणि ऐतिहासिक उत्सव तर आहेच, परंतु याच्यातनं भक्तिभाव, समाजसेवा, एकोप्याची भावना आणि संस्कृतीचे जतनसुद्धा होत असते. आता ह्याच गणपती उत्सवामध्ये घुगऱ्या म्हणजे कडधान्यांची उसळ किंवा भाजी खाण्याचे खूप महत्त्व आहे. धार्मिक नाही तर आरोग्य कारणांनीही सुद्धा हा गणपती उत्सव खूप महत्त्वाचा असतो. आता कसा ते आपण बघूया. तर शरीराची जी काही फायदे होतात ते कसे, तर ह्यामध्ये घुगऱ्यांमध्ये मूग, हरभरा, वाटाणा, वणे, चणे यांचा समावेश असतो. तर पहिली गोष्ट म्हणजे प्रोटीनचा उत्तम स्रोत आपल्याला ह्याच्यातनं मिळतो. उपवास किंवा फक्त फराळ खाल्ल्यानंतर शरीराला जे प्रोटीन कमी मिळते ते घुगऱ्या खाल्ल्यामुळे स्नायूंना ताकद मिळते आणि भूक लवकर भागते. दुसरं म्हणजे पचन सुधारते. उकडलेले कडधान्य आणि त्याला दिलेली फोडणी, हिंग, जिरे, मोहरी हे यामुळे पचनशक्ती सुधारते, गॅस, आम्लपित्त कमी होण्यास मदत होते. तिसरं म्हणजे रक्तासाठी अतिशय हे उपयुक्त आहे. जसं की हरभरा आणि चणे यामध्ये लोह तर असतेच, खूप छान प्रमाणात असते आणि त्यामुळे रक्तनिर्मितीसुद्धा सुधारते आणि अशक्तपणा जर असेल तर तो मात्र कमी होतो. त्यामुळे हरभरा आणि चणे हे भरपूर प्रमाणात आपण खाल्लं पाहिजे. आत्ता सध्या हरभरा बाजारात मिळतोच, तर तो आणायचा, सोलायचा आणि त्याची छान उसळ बनवायची. हा उत्तम स्रोत आहे. चौथं म्हणजे ऊर्जा आणि ताकद जी असते ती या घुगऱ्यांमुळे <clears throat> complex carbohydrates याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे हे हळूहळू आपल्याला ऊर्जा देतात. गणेशोत्सवात उपवास, जागरण, प्रसाद आणि पूजेच्या तयारीला लागणारी ताकद जी आपल्याला लागते ती ह्यामुळे टिकून राहते.
पाचवं म्हणजे हाडे आणि त्वचेसाठी हे खूप फायदेशीर आहे. जसं की कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन आणि बी कॉम्प्लेक्स असल्याने हाडे अतिशय मजबूत होतात, त्वचेचा थकवा कमी होतो आणि तजेलपणासुद्धा वाढतो. सहा म्हणजे फायबर. आता घुगऱ्यांमध्ये फायबर असतं, त्यामुळे काय होतं की पोटसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने साफ राहतं. कडधान्यही फायबरयुक्त असल्यामुळे बद्धकोष्ठता राहत नाही, पोट हलकं होतं आणि ताजंतवानं होतं. आता हे कडधान्य गणेशोत्सवातच का खावे बरं? त्याचं धार्मिक कारण हे आहे की घुगऱ्या गणरायाला नैवेद्य दाखवून प्रसाद म्हणून खाल्ल्या जातात. आरोग्याचं कारण असं आहे की ह्या दिवसात, सणासुदीच्या दिवसात गोड पदार्थ म्हणजे जसं मोदक, लाडू हे जास्त खाल्ले जातात. त्याचा समतोल साधण्यासाठी पौष्टिक, हलक्या आणि प्रोटीनयुक्त घुगऱ्या खाणं हे शरीराला अतिशय उत्तम असतं. आणि आता तिसरं कारण हे आहे की ऋतुजन्य म्हणजे भाद्रपद म्हणजेच पावसाळा, या दिवसात कडधान्य खाल्ल्यामुळे शरीराला खूप छान ताकद मिळते आणि पचनशक्तीसुद्धा सुधारते. आणि म्हणून गणेशोत्सवात घुगऱ्या खाणं हे फक्त परंपरा नाही, तर शरीराला पौष्टिक बळ देणारा वैज्ञानिक आहार आहे. तर मला सांगा, तुम्ही आता ह्याच्या पुढे घुगऱ्या बनवणार ना? नसाल बनवत तर नक्की बनवा, कारण गणपती उत्सव हा अनेक गोष्टींनी असा समृद्ध आहे. त्याच्यात तुमचं आरोग्य छान राहतं, मन छान राहतं, तुमच्यात ताकद वाढते आणि तुम्हाला अतिशय उभारी येते. गणपती बाप्पाच्या मूर्तीकडं नुसतं पाहिल्यावरच आपल्याला एवढं बळ येतं, असं वाटतं की अगदी 12 हत्तींचं बळ आपल्याला आलेलं आहे. तर हा गणपती उत्सव तुम्ही खूप छान पद्धतीने साजरा करा. आम्हीसुद्धा नक्कीच करणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, ही सगळ्यांपर्यंत शेअर करा, कारण घुगऱ्यांबद्दलची माहिती बहुतेक जणांना नसणार. तसंच तुम्ही नवीन असाल तर नक्की स्वामींच्या ब्रम्हांडनायक चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढची माहिती लगेच प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ.